Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
डिटर्जंट बॉक्समध्ये लपविलेली दारू, बारा लाखांचा मुद्देमाल जप्त, दोघे अटकेत. पोलिसांच्या कारवाईत इंग्लिश दारू तस्करीचा पर्दाफाश, बोलेरोसह आरोपी अटकेत. डिटर्जंट पावडरच्या बॉक्समध्ये इंग्लिश दारू लपवून तस्करी करणाऱ्या दोघांना लोकल क्राईम ब्रांच तापी व पॅरोल फर्लो स्क्वॅडने अटक केली आहे. या कारवाईत एकूण बारा लाख एकोणचाळीस हजार सहाशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सुरत जिल्ह्यातील महुआ तालुक्यातून एक बोलेरो पिकअपमध्ये दारूचा साठा बलोड मार्गे बारडोलीकडे नेला जाणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार वलोड तालुक्यातील शिखेर गावाजवळ सापळा रचून संशयित वाहन जी जे एकोणवीस वाय सत्त्याण्णव शेहेचाळीस थांबविण्यात आले. तपासणी दरम्यान वाहनातील मोठ्या बॉक्समध्ये वरच्या बाजूला डिटर्जंट पावडरचे पॅकेट्स व त्याखाली इंग्लिश दारू व बिअरच्या टिन्स लपवून ठेवलेली आढळून आली. अधिक चौकशीत दारू बेकायदेशीरपणे वाहतूक केल्याची कबुली आरोपींनी दिली. या प्रकरणी सब्बीर हाजीबाई बलोच वय छत्तीस, राहणार चिखली, जिल्हा नवसारी आणि जितू जातरियाबाई गावित वय चौवेचाळीस, राहणार डोलवण, जिल्हा तापी यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून इंग्लिश दारू व बियर दोन हजार सहाशे चाळीस नग, नऊ लाख बत्तीस हजार सहाशे चाळीस, बोलेरो पिकअप वाहन तीन लाख आणि मोबाईल फोन नग दोन सात हजार असा एकूण बारा लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईमुळे जिल्ह्यातील अवैध दारू तस्करीवर मोठा आळा बसणार असून अशा प्रकारच्या गैरकृत्यांवर कठोर कारवाई सुरूच राहील असे पोलिसांनी सांगितले. तसेच या प्रकरणात आणखी काही आरोपींचा सहभाग असल्याचा संशय असून त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आरोपींविरोधात प्रोहिबिशन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील तपास वलोड पोलीस ठाणे करीत आहेत.